या इकडे, इकडे थोडं. असं येऊ द्या, फोटोत आलं पाहिजे.
भारत माता करायचं एकाच जिद्द शक्तीपीठ रद्द, एकाच जिद्द शक्तीपीठ रद्द, शासनाचा जाहीर निषेध. किसन या सरकारचं करायचं काय?
काल जो शक्तिपीठाला गती देण्याचा निर्णय जाहीर केला त्याला आमचा विरोध आहे, कारण या राज्याच्या अधिवेशन विधानसभेच्या अधिवेशनामध्ये राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये असा मुद्दा होता की शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय एक पाऊलही पुढे ठेवणार नाही. असा असतानाही प्रकार म्हणून आमचं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलंही पाऊल उचलू नका, त्याचे भयानक परिणाम या बारा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला भोगावे लागतील.
फडणवीस साहेबांनी बारा हजार कोटीची तरतूद केली शेतकऱ्यासाठी, ती नकोशी आहे आम्हाला. आम आमच्या जमिनीत द्यायच्या नाहीत मुळामध्ये. हे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करीत आहेत. वारंवार आम्ही त्यांना हकालून देत आहोत आणि हे वारंवार आम्हाला एक प्रोत्साहित करीत आहेत की शासनाच्या विरोधात जाऊन काहीतरी यांनी वेडेवाकडे पाऊल उचलावे. शेतकरी हा शांत आहे, जोपर्यंत शेतकऱ्याचा अंत पाहू नका तुम्ही शेतकऱ्याचा. शे शेतकरी एकदा पेटून उठला तर तुम्हाला सरकार उलटी पालती केल्याशिवाय राहणार नाही.
संविधानाप्रमाणे शेतकरी हा या भारताचा राजा आहे, कृषीप्रधान देश आहे आणि हे शासनावर बसलेले राज्यकर्ते सरकार हे नोकर आहेत शेतकऱ्याचे. शेतकऱ्याला हवा आहे का आता? शेतकऱ्याला हवा आहे कर्जमाफी, शेतकऱ्याला आहे हवा आहे हमी भाव. अहो शेतकऱ्याला हा शक्तीपीठ महामार्ग नकोच आहे. गेली बा दीड ते दोन वर्ष झाला हा शेतकऱ्याचा लढा आहे, जिवंत ठेवला या पूर्ण या शेतकऱ्यानं. त्याच्यावर मीठ चोळण्याचं काम जेव्हा वेळोवेळी देवेंद्र फडणवीस करतात. का बा तुम्हाला शेतकऱ्याची हालापेक्षा तुम्हाला का करता तुम्ही? का लेकराबाळाचे संसार उद्ध्वस्त करता यांचे, गोरगरीब शेतकऱ्याचे? फडणवीसांना, दोन्ही मुख्यमंत्र्यांना माझी कळकळीची विनंती आहे, हा श शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.